ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. सांगलीचं राजकारण बदलणार, भाजपला मोठा धक्का, माजी आमदार विलासराव जगताप यांचा पक्षाला रामराम, विशाल पाटील यांना पाठिंबा. सांगली लोकसभा निवडणुकीची सध्या राज्यभर चर्चा आहे. एकीकडे महाविकास आघाडीत उमेदवारीसाठी रस्सीखेच सुरू असताना भाजपमध्ये सगळं अलबेल नाही. जतचे भाजपचे माजी आमदार विलासराव जगताप यांनी भाजपच्या सदस्यपदाचा राजीनामा देत वसंतदादांचे नातू विशाल पाटील यांना पाठिंबा जाहीर केला.
सोमवारी जतचे माजी आमदार विलासराव जगताप यांनी आपली भूमिका जाहीर करण्यासाठी मेळावा आयोजित केला होता. या मेळाव्यात त्यांनी घोषणा केली. दरम्यान त्यांच्यासोबत माजी मंत्री अजितराव घोरपडे यांनी संजय काकांच्या उमेदवारीला विरोध केलेला होता. तसेच खासदार संजय राऊत यांना महाविकास आघाडीचे वास्तव्य सांगत विशाल पाटील यांना पाठिंबा दिला होता. भाजपमध्ये खासदार संजय काका पाटील यांना उमेदवारी मिळताच जत तालुक्यात त्यांच्या विरोधात कार्यकर्ते तयार असल्याचा आरोप करत विलासराव जगताप यांनी खासदार पाटील यांच्या उमेदवारीला उघड उघड विरोध केला होता. त्यावेळी संजय काका गटाने त्यांची पक्षातून हकालपट्टी करावी अशी मागणी केली होती. मात्र पक्षाने तशी कारवाई न करता त्यांची समजूत काढण्याचा प्रयत्न केला होता. आमदार विलासराव जगताप यांनी सोमवारी झालेल्या मेळाव्यात विशाल पाटील यांना पाठिंबा देत असल्याचं जाहीर केलं.
खाली हात करा, हात खाली करा. आपण आज असा ठराव करू एकमतानं की येत्या भविष्यकाळामध्ये संजय विशाल पाटील संजय काकाच्या विरुद्ध जो उमेदवार आहे त्या विशाल पाटलाला आजच्या सभेमध्ये एक मताने पाठिंबा दिला असा आपण जाहीर करतो. पत्रकारांनी लक्षात ठेवावं की आजची जी मीटिंग आहे ती संजय काकाच्या विरोधात विशाल पाटील असा जो सामना होणार आहे त्या सामन्यामध्ये आमची आजची जी सभा आहे ते विशाल पाटलाला एक मतानं सहमती देते आणि एक मतानं आमचा ठराव पास झालेला आहे अशा प्रकारे मी जाहीर करतो. आणि पुन्हा एकदा आपल्याला हा लढा असा चालू ठेवावा लागत आहे. येणाऱ्या काही जिल्हा परिषदेच्या निवडणूक आहेत, पंचायत समिती आहेत, आमदारकीची निवडणूक आहे, ते तीन तीन चार चार आमदार लोक आहेत, ते काही करू शकत नाहीत, स्वाभिमानी कुठं बोलू शकत नाही. परंतु ह्या ह्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीमध्ये पुढच्या निवडणुकीचे बीज रोवले सगळं लक्षात ठेवा.
त्यांनी भाजपा सदस्यत्वाचा राजीनामा भाजपाचे प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे यांना पाठवला आहे. त्यामध्ये म्हटलं आहे की भारतीय जनता पार्टीमध्ये मी आजपर्यंत पक्षवाढीसाठी काम केलं आहे, परंतु पक्षाने त्याची दखल न घेता अलीकडे माझ्या विरोधात गट बांधण्याचे व माझे अवमूल्यन अवमूल्यन करण्याचे काम वरिष्ठ पातळीवरून करण्यात आले. ते मला सहन करणं शक्य नाही. त्यामुळे मला स्वतंत्रपणे विचार करण्यासाठी मी पक्षाच्या जबाबदारीतून मुक्त होतो, तरी मी आपल्या भाजपाचा राजीनामा देत आहे, असे म्हटलं आहे.
स्वाभिमानी कार्यकर्त्याची बैठक राजमाता जिजाऊ सभागृहामध्ये पार पडण्यात आली. कार्यकर्त्याची मतं ऐकून घेऊन सर्वानुमते आज मी स्वतः विशाल पाटील यांना पाठिंबा देण्याचं धोरण जाहीर केलेलं आहे. विशाल पाटील यांच्यासाठी तालुक्यातील स्वाभिमानी कार्यकर्ते हे मनापासून प्रयत्न करतील आणि जत तालुक्यामध्ये त्यांना प्रचंड मताची आघाडी देतील अशी ग्वाही सगळ्या कार्यकर्त्यांनी दिलेली आहे. त्यामुळे कार्यकर्त्याबद्दल आम्ही धन्यवाद मानलेले आहेत आणि ह्याच्या पुढं विशाल पाटलासाठी ताकदीनं, जिद्दीनं प्रयत्न करायचे कार्यकर्त्यांनी मान्य केलेले आहे.
महानकार्य न्यूजसाठी आदी माने, मिरज.